पाटील, आज मराठा उपसमितीची बैठक पार पडणार आहे आणि त्यामध्ये दाखले देण्याबाबत कार्यवाही होणार असल्याचं कळतंय आणि महिना अखेरपर्यंत आंदोलकांवरती जे गुन्हे होते ते देखील मागे घेणार घेण्यात असल्याचं कळतंय. काय सांगाल?
काय चांगली गोष्ट आहे, विखे साहेब चांगलं काम करायले आणि मग समाजाच्या हिताचा जो मंत्री, आमदार, नेता विचार करल त्याचा मराठा समाज नक्की विचार करणार आहे. कारण आम्हाला काय पाहिजे, आमच्या लेकराच्या हिताचं आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी जो मंत्री मरमर करल त्याच्यासाठी मराठा समाज कायम उभा असणार आहे. विखे साहेब चांगलं काम करतायत, शिंदे साहेब चांगलं काम करायला लागलेत, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब पण चांगलं काम करायला. तर आम्हाला काय रोसवायची, नाराजी व्यक्त करायची गरजच नाही. आम्हाला धोका दिला की आम्ही सोडणार नाही, हे पण मात्र तेवढंच करायचं. पण ते आता चांगलं काम करायले. आता प्रशिक्षण कार्यशाळा गाव लेवलपासून तालुका तहसीलपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत मराठवाड्यात घ्यायला लागले, कौतुकाची गोष्ट आहे. पण एक गोष्ट याबरोबर लक्षात असणं गरजेचं आहे की मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी, सगळ्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. या स्वरूपाचं प्रयोजन त्यांनी करून सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले पाहिजेत आणि ते देतील ही आम्हाला नक्की आशा आहे.
विखे पाटील असं म्हणतात की जरांगे पाटील यांना मला एक विनंती करायची आहे की ही अंमलबजावणी करण्यासाठी काही कालावधी लागणार.
ठीक आहे ना, हरकत नाही ना, तुम्ही फक्त प्रोसिजर सुरू करा, आम्हाला शंका नाही आहे. तुम्ही चार दहा दिवस म्हणले आम्हाला अडचण नाही त्या गोष्टीसाठी, कारण मराठवाडा प्रदेश मोठा आहे, पश्चिम MAHARASHTRA प्रदेश मोठा आहे. आता तुम्हाला गॅझेटच्या नोंदीप्रमाणे कारवाई करायची. हैदराबादचं गॅझेटियर सांगतंय मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आता आरक्षण द्यायचं आणि इथला सगळा मराठा हा कुणबी आहे. तर तुम्ही जी काय त्याचं नियोजन करता ते नियोजन करून घ्या आणि एकदा द्यायला लागले की सलग सुरू करा, पुन्हा त्याचा स्टॉप नाही. गाव लेवलवर शिबिरं घ्या, अभियानं घ्या आणि गावात मराठी पूर्वी शंभर होते त्याचे एक हजार झाले, पटापट पटापट हजार द्यायला सुरुवात करा. तालुक्यात पहिले वीस हजार होते, आता साठ सत्तर हजार झाले. पहिले एक लाख कुणबी होते गॅझेटियरमध्ये, आता ते एक लाखाचे सहा सात लाख झाले. म्हणजे तुम्ही असं सगळ्या मराठ्यांना पटापट देत राहा, व्यवस्थित नियोजन करा, काय हरकत नाही आहे ना. आम्हाला आमच्या समाजाचं भलं करायचं, कल्याण करायचं, त्यासाठी विखे साहेब प्रयत्न करायले तर समाज नक्कीच आभारी राहणार आहे त्यांचा आणि त्यांनी ते करावं. पण एकही मराठा सुटता कामा नये हे पण लक्षात विखे साहेबांनी ठेवावं. त्यांची विनंती आम्हाला मान्य आहे.
पण त्यांनी हे लक्षात ठेवायचं की मराठवाड्यातला मराठा हा सगळा कुणबी आहे. एकही मराठा कुणबी प्रमाणपत्रापासून व्हॅलिडिटीपासून वंचित राहून.
बरं, मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रालयात आज दोन महत्त्वपूर्ण बैठका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. त्यामध्ये एक ओबीसी उपसमितीची बैठक आहे तर दुसरी शिंदे समितीच्या अहवालाबाबत आहे. म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी समिती काम करते शिंदे समिती, तिच्या कामकाजाचा आढावा आज विखे पाटील घेणार आहेत.
विखे पाटील साहेबांना माझं आणखीन पण एक सांगणं आहे, एकनाथ शिंदे साहेबालाही सांगणं आहे आणि फडणवीस साहेबांना पण सांगणं आहे की बाबा शिंदे समितीला रेकॉर्ड शोधायच्या कामाला लावा राज्यभरात, विदर्भ असन, खानदेश असन, कोकण असन, मुंबई असन, पश्चिम MAHARASHTRA, मराठवाडा, शिंदे समितीला राज्यभर कार्यरत असू द्या, तिला नोंदी शोधायचं सांगा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सांगा आणि व्हॅलिडिटी द्यायचं सांगा. दुसरं असं की उपसमितीनं हैदराबाद गॅजेटनुसार तात्काळ आता कुणबी प्रमाणपत्र सगळ्या मराठ्यांना वाटप सुरुवात करा, व्हॅलिडिटी द्या. तिसरा असा मुद्दा आहे तुमचा की ओबीसीची उपसमितीची बैठक, ती उपसमिती जातीवाद करण्यासाठी असू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आता गोरगरीब मायक्रो ओबीसीचं कल्याण, गोरगरीब ओबीसीचं कल्याण त्या उपसमितीच्या माध्यमातून करावं, त्या जातीवाद दिसल असं जनतेला आढळून येऊ नये. जसं की आत्ताच त्या उपसमितीमध्ये जातीवाद वाटतोय, मराठ्यांच्या उपसमितीत मात्र ओबीसीचे मंत्री घेतले जातात, पण ओबीसीच्या उपसमितीत मराठ्यांचे एकही मंत्री नाही. हा पण विचार करण्याचा गोष्ट आहे, याच्यावरही फडणवीस साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं.
बरं, हैदराबाद गॅझेटवरून मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याचं कळतंय. एकतर जी आर रद्द करा किंवा त्यामध्ये बदल करा अशी मागणी.
नाही ते कोणाच्या बापाला रद्द होत नसतं, ते सरकारी दस्तऐवज आहे हैदराबाद गॅजेटियर, सरकारी महसुली पुरावा आहे, त्याच्या आधारावर तो काढला, ते ते कोणाला होत नसतो. आणि मराठीसुद्धा सावध आहे, आम्ही जे आर मिळवला आहे म्हणजे त्याचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी, त्याच्यात शब्दात कुठला बदल करू नये यासाठी मराठासुद्धा सावध आहे. खूप मराठा उसळून ताकद पुन्हा दाखवणार आहे. मराठ्यांच्या जे आरला बदल करायला जरी धक्का लावला तरी MAHARASHTRA पुन्हा उसळणार आहे. आणि तसे मराठ्यांचे निरोप मला आलेत, फोन आलेत, प्रत्यक्ष भेटून सांगितले, पाटील काळजी करू नका, आपण मुंबईला जाऊन लढाई जिंकलोत, पण आपल्या जे आरमध्ये कुणी काही बदल करू नये किंवा त्या येवलेवलेच ऐकून सरकारनं काही बदल करू नये म्हणून आम्ही सज्ज आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त हाक द्या, पुन्हा करोडोत आम्ही एकत्र येतो, काळजी करायची गरज नाही. नसता पहिल्यांदा काय व्हायचं, एखादं काम केलं की मराठा शांत निवांत झोपायचं दुसऱ्याच्या भराशावर, आणि ती गोष्ट आपल्या हातातून निघून जायची आणि पुन्हा आपल्याला लढा लागायचा. म्हणून मराठ्यांनाही माझं सांगणं आहे, पुन्हा आपल्याला लढायला लागू नये, म्हणून हा जी आरमध्ये कसलाही बदल होऊ द्यायचा नाही. सगळ्यांनी सावध राहा, एकजूट दाखवा. असं नाही की आता जी आर निघाला आणि खुशाल झोपले तर लेकरा बाळाचं वाटोळ होईल. त्या जी आरचं, हैदराबादचा जो जी आर निघालाय गॅजेटियरचा, त्याचं रक्षण करणं, त्याच्यात बदल न होऊ देणं ही आपली घराघरातल्या मराठ्यांची जबाबदारी आहे. जेवतं ताट बाजूला लोटायचं, जसं तुम्ही जेवतं ताट बाजूला लोटून मुंबईला आलात आणि हैदराबाद गॅजेटियरचा जी आर काढायला लावला, ही गरीब मराठ्यांची ताकद आहे. तसंच पुढं सुद्धा जर याच्यात काही सरकार बदल करायचा प्रयत्न करायला लागलं, एखादा शब्द त्याच्यात जर घालायचा प्रयत्न करायला लागलं, तर सगळ्या मराठ्यांनी पुन्हा जेवतं ताट लुटून पुन्हा एका जागेवर यायचं आणि आपली शक्ती दाखवायची. आणि मराठा खूप उसळणार आहे, हा, खूप मोठा उठाव पुन्हा होणार आहे, त्याची काही काळजी करायची गरज नाही. मराठा जाग आहे, सावध आहे. मराठ्यांना माहिती आहे आपण खूप चटणी भाकर खाऊन साठ सत्तर वर्षात न मिळणारा जी आर हैदराबाद गॅजेटचा मिळवला आहे. मराठ्याचा घराघरातला माणूस मराठवाड्यातला आता आरक्षणात जाणार आहे. त्यामुळं मराठी त्याला डाग लागन जी आरला, त्याला धक्का लागन, ती गाफी तसं गाफील राहणार नाहीत. पुरे मराठे सावध आहेत. नारायणगडवर बघा तुम्ही कसे उसळून मराठी येतात आता दसरा मेळाव्याला, कारण आमच्या जी आरसाठी आम्ही जागे आहेत. जी आर म्हणजे मराठवाड्यातल्या मराठ्यांचा श्वास आहे, मराठ्यांचं जीवन आहे, हे मराठ्यांनी समजून घ्या. हैदराबादचा गॅजेटियरचा जी आर काढला म्हणजे तो आपला श्वास, तो आपलं जीवन आहे, जगन मरण्या जगणं मरण्याचं साधन आहे, जीवन जगण्याचं साधन आहे. त्याला धक्का लागू द्यायचा नाही. जसं जमिनीला आपलं जीवन मरणाचं जीवन जगण्याचं साधन आहे जमीन आपली शेती, तसं त्याला आपण धक्का लागू देत नाही शेतीला, तसं जे आरला धक्का सुद्धा लागू द्यायचा नाही. आपल्या सावध राहा, जागे राहा. हाक मारता क्षणी सगळ्यांनी एका जागेवर यायचं असं म्हणायचं नाही आताच मुंबईला गेलतो आणि मग आता पुन्हा पुन्हा काय. आता जे यश आपण समाजाला मिळवून दिलं शंभर टक्के आरक्षणाचं जे आर काढून, ते यश मराठ्यांच्या पदरात कुणबी प्रमाणपत्र पडेपर्यंत आपण सावध राहायचं, सारखं पळायचं, कोणीही गाफील राहायचं नाही. आणि मराठ्यांनी तर सांगितलं तुम्ही फक्त हाक द्या, हा कोणाचा बाप आडवा येऊ द्या, जे आरला धक्का लागू देत नाहीत पाटील आपण, तुम्ही फक्त हाक द्या, आम्ही आलोतच. म्हणून माझा मराठा राज्यातला पुरा जागा आहे, पश्चिम MAHARASHTRA तलाही जागा आहे, मराठवाड्यातलाही जागा आहे आणि खानदेश विदर्भातलाही मराठा तो कुणबी आहे, काही मराठा आहे, तेही आम्हाला भाऊ म्हणून पूर्ण ताकदीनं साथ देते. आता दसरा मेळाव्याला येणारच आम्ही सगळेजण एकत्र.
म्हणजे जे आर मध्ये कोणी खोडा घालेल किंवा त्यामध्ये काही फेरफार करेल अशी शंका तुम्ही उपस्थित केलेली आहे.
हा तसं नासक्यापणाची सवय त्याची छगन भुजबळ आहे, पण फडणवीस साहेब आता त्याचा डाव चालू देणार नाहीत. फडणवीस साहेबांच्या लक्षात आलंय मराठ्यात आणि सरकारमध्ये इस्तू टाकायचं, जाळ टाकायचं काम, तेल वतण्याचं काम छगन भुजबळ करतो. सरकारनं म्हणजे फडणवीस साहेबांनी सरकारी नोंदी असलेलं गॅजेट दिलं, आणि त्याच्यात ह्यो बदल करा म्हणतोय. म्हणजे ह्यो छगन भुजबळ किती नासका आहे. तो मराठ्यात ओबीसीचा वाद लावतो आणि मराठ्यात आणि सरकारमध्ये सुद्धा वाद लावतो. याचं आता ऐकायचं नाही हे फडणवीस साहेबांनी ठरवून घेतलेलं आहे. त्यामुळे विखे साहेब ऐकत नाहीत आणि शिंदे साहेब ऐकत नाहीत आणि विखे साहेब तर शंभर टक्के मराठवाड्याला घराघरातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी रात दिवस प्रयत्न करणार आहेत, तसं त्यांनी आम्हाला सांगितलंय. आणि पश्चिम MAHARASHTRAतला सुद्धा एकही मराठा आरक्षणापासून मी वंचित राहू देणार नाही, हो माझा पश्चिम MAHARASHTRAतल्या मराठ्यांना शब्द आहे. म्हणून सगळे एक जीवानं राहा आणि ज्यांना शक्य असेल त्या मराठ्यांनी होसाळून ताकद दाखवा, उच्चांक करायचा, ऐतिहासिक गर्दीचा उच्चांक करायचा. दसरा मेळाव्याला नारायणगडाला ज्यांना शक्य आहे त्यांनी या छोटा मोठा दसरा मेळावा आपण ह्यावेळेस घेतोय, कारण नियोजनाला आपल्याकडे कमी वेळ आहे, त्यामुळे नियोजन मोठं होऊ शकत नाही. पण मराठ्यांनी मात्र आपल्या जी आरसाठी ताकद दाखवणं गरजेचं आहे. आपल्या लेकरा बाळाचं हैदराबादचा जी आर, मराठवाड्याचा जी आर म्हणजे जीव की प्राण आहे, हे मराठ्यांनी लक्षात ठेवा. मी रात दिवस झटतोय तसं तुम्ही रात दिवस झटायचं, पण आपल्या मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेटियरच्या जी आरला धक्का सुद्धा लागू द्यायचा नाही. ही जबाबदारी घराघरातल्या मराठ्यांनी खांद्यावर घ्यायची आणि सावध राहायचं.